नमस्कार मित्रांनो, चला आनंदी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून माझा स्वतःचा अभ्यास व्हावा या शुद्ध हेतूने सुरू केलेल्या अर्जुन विषादयोग अध्याय पहिला या नवीन मालिकेतील मागील व्हिडिओमध्ये आपण श्लोक क्रमांक 1 ते श्लोक क्रमांक 6 असे 6 श्लोक बघितले. आजच्या व्हिडिओमधून आपण श्लोक क्रमांक 7 ते श्लोक क्रमांक 9 असे 3 श्लोक एकत्रितपणे बघणार आहोत. मित्रांनो, याचं कारण असं की संदर्भानुसार, प्रसंगानुसार श्लोकांची संख्या कमी जास्त होणार आहे. मागील श्लोकांच्या माध्यमातून आपण धृतराष्ट्राने संजयाला विचारलेला प्रश्न, त्याचबरोबर संजयाने धृतराष्ट्राला दिलेली उत्तरं आणि त्या उत्तरामधून आपल्या दृष्टीसमोर आलेलं युद्धक्षेत्र, युद्धक्षेत्रात घडलेल्या घटना, दुर्योधनाचं द्रोणांसमोर जाऊन उभं राहणं, त्यांना विनंती करणं, पांडवाच्या सेनेतील व्यूहाबद्दल माहिती पुरवणं, पांडवाच्या सेनेतील महान योद्ध्यांची नावं सांगणं आणि आजच्या श्लोकांमधून आपण द्रोणाचार्यांना दुर्योधन आपल्या स्वतःच्या सेनेतील म्हणजेच कौरव सेनेतील महान योद्ध्यांची किंवा प्रमुख जे जे योद्धे आहेत त्यांची माहिती सांगत आहेत, ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण बघूया श्लोक क्रमांक 7. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तां ब्रवीमि ते. श्लोक क्रमांक 8 आहे. भवान् भीष्मस्य कर्णस्य कृपस्य समितिंजयः अश्वत्थामा विकर्णस्य सौमदत्तिस्तथैव च. श्लोक क्रमांक 9 आहे. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. या 3 श्लोकांमधून युवराज दुर्योधन आपल्या गुरुदेव द्रोणांना जाऊन विनंती करीत आहेत, हे गुरुदेव, आपण पांडवांच्या सैन्याचं अवलोकन केलं, आता आपल्या कौरव सेनेतील महान योद्ध्यांची नावं मी आपणाला सांगत आहे, ती आपण जाणून घ्यावीत. प्रथम दुर्योधन गुरुदेव द्रोणांचंच नाव घेतो. गुरुदेव, आपण स्वतः आपल्या सैन्यामध्ये प्रमुख आहात, त्याचबरोबर पितामह भीष्म आहे, तसेच दानवीर कर्ण आहेत आणि युद्धात कधीही पराजित न होणारे, सतत विजय मिळवून आणणारे कृपाचार्य आहेत. तसेच द्रोणाचार्यांचे पुत्र अश्वत्थामा हे पण आपल्या सोबत आहेत.
विकर्ण आहे, त्याचप्रमाणे सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा आहे. इतकेच काय तर युद्धात शस्त्र हातात धारण केलेले, माझ्यासाठी जीवावर उदार झालेले असे अनेक वीर आपल्या सेनेमध्ये सामील झालेले आहेत, असे वर्णन दुर्योधन आपल्या गुरुदेवांना द्रोणांना करीत आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.